जगत करू श्री सला महा सम संत जरी भजन पूजन वारे वा त्याची पाहे। जे घर बांधले तरी भाइयों बोलू राज वास्तु संस्थान के निमित्त कार्यक्रम मनो भेटेमार साधु संत वैवृत्त आणि माता पिता आणि व परमात्मा सद्भक्त कोण साधु संत केला की जाणतेने गुरु भजीचे तेन करत कार्य होई जे ऐसे मूळ शक्त निशा का संतोषी असे प्रकारे ते हा म्हणजे जाणतोय गुरु मावळी शरणी जाणतोय जीवनर उद्धार करलेलो ही मानव राध्य करते होत बताएं हमारे भेटेवी भी है, हमार गुरुवर्य बलिराम महाराज भीमराव महाराज वशिष्ठ प्रकृति रघुनाथ महाराज केरो तत्प्रिय अजय मावली की शरण जाता नहीं खरोंग कर करें मन क्या जीवन रूप धार करनो है मानेरो आद्य साधु संत के कोई महाराज से कोई साधु से कोई संत से जा सेवा हित ईश्वर सेवा अशे अशे प्रकारे समाजेर सेवा गर्तिर आशो दृष्टिको रोम गर्न मन्त्री भेन्जेर समितिले आत्रा बोल्दै यो लगेत चालु भन्ने सुरुवात गर्छ <स्था>

आणि वशे प्रकारे ती शुद्ध बीज पोटी अशा प्रकारे आम्हाला अंजू घ्या आणि सुनील संजू घ्या खरोखर मामार पुण्य केलो विचार ते विचार करता कोणी विस्टेड पण कोणी बालबच्या घडाय करतानी आज बालबच्या बंगला बांधना बांधणार शंभर एकर जमीन कमा पेक्षा पन्नास कोनी तीस चाळीस एकर जमीन कमाई जास्त जमीन कमाई पेक्षा बालबच्या घडाळून नव्हते वाच आज मु मामा बालबच्या घडा करता आज बंगला बंधान मी दिने रे करता अशे प्रकारे ती आपण बंजारा समाज आपला बंजारा समाज असो बंजारो का रेना रान मे खाना पिना पान मे आवस आवर दिवार सोमवार काही कळती ती कोणी परंतु असे टायमे नाही आपल्या समाजाला मी वसंतराव नाग जमीन आयो कतळे आपण बाटीन लागायचं आपले भाई कतळे असो जो आपण समाज आणि बरेच अशा प्रकारे सुशिक्षित वेगळेच शेवा भाया बोल साडे तीन सौ वर्ष केला हो वो खडगे बोली कर खडगे करता शेवा भाग केला हो डुंगर डुंगर तिवलो लाग जाय बळदेर सिंग वे वेज आहे बोली कर रब्या पाणी वे आहे रब्या चार सणाचं जाय केला हो आणि बापेती बेटा भारी वेज आहे तू सो भायर बोल कमी वेज धडगे भार बोलता मेरे भे तू जगतगुरु श्री सेवा जल मी ना आपण भजन पूजन करण काही फायदो छेकर मावली हात मारा भाय हापो हमारा समाज आई बंजारा समाज तारो हां जदीतरी भूलबो छ पण बंजारा समाज रे गतिरी मुक्ति चाडरी बोल कृपया सेवा भाया कोन हाक मार रेता हमारे हमारे कुटी माय कतरी सेत भावना सद्विचार घाल कर सेवा राजा बार बार हात मार रेता रे करतानी सेवा भाया थाया

रावण ना राम मारे बाजे मी राव पडबो हो। रावण हसे लावून रावण राम रामे ना, ए राम म्हणतो एक वाद केला गो दोड हजार वर्ष लाव राव रामेरे अंग हे रावणे रावण केला दोड हजार वर्ष ती मोठ होता ती म चुके लागू मजा ती हरिया कोण वेगतो पण एकच कारणच कलाव कारण काही रावण विचार करे राम जे मला श्रीलंका येतो तार भाई धनुष्य दे लागो तो मला श्रीलाम श्रीलंका म्हणला संजीवनी कृती व्यक्ती केला तारा भाई पचवत नंबर एक